त्या केसमध्ये आमदार अभिमन्यू पवार यांचं नाव घेतलं पाहिजे. म्हणून नसल तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ओबीसीच्या माध्यमातून आंदोलन करणार.
लातूर जिल्ह्यातील माऊली सोट या तरुणाची हत्या झाली आणि त्या हत्येवरून त्या माऊली सोट यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक टी.पी. मुंडे सर हे रेणापूरमध्ये गेले होते. रेणापूरमधून टाकळी हे गाव आहे आणि त्या ठिकाणी ते गेले होते. सर, तुम्ही त्या ठिकाणी गेला होतात, नेमकं काय परिस्थिती काय दिसून आलं तुम्हाला?
नाही, त्या आज मी सकाळी टाकळी या गावाला गेलो. लातूरपासून एक 15 ते 20 किलोमीटर अंतरावर ते गाव आहे. त्या गावाला गेलो. मला तिथं अगोदरच माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी तिथला जो तरुण माऊली सोट म्हणून.